अलेक्झांडर ग्राहम बेल आणि डेसिबल यांचं रिलेशनशिप काय आहे, यांचं नातं काय आहे? तर लक्षात घ्या, डेसिबलचं नाव काय आहे? Deci plus bell. मग हा डेसीचा अर्थ काय होतो? डेसी म्हणजे दशक, टेन्थ. आणि बेल, बेलचा अर्थ काय आहे? अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांचं आडनाव काय आहे? बेल. इथं 10 पट म्हणून साऊंड लेवल किती घेतला आपण? 10 डीबी, म्हणजे डेसिबल. डेसीचा अर्थ काय झाला मग या ठिकाणी? 10च्या पटीत तो साऊंड वाढलेला आहे. येते लक्षात? म्हणजे हे जे नाव आलेलं आहे डेसिबल, याच्या मागचं जे रिझन आहे ते रिझन तुमच्या लक्षात आलं असेल. आता याला आपण कोणता साऊंड म्हणू? अल्ट्रासाऊंड. कोणता साऊंड? अल्ट्रासाऊंड पाठवला. मग हा अल्ट्रासाऊंड काय करतो माहितीये का? की पाण्याच्या खाली पण काय असते? जमीन असते. ओके. आता होतं काय, ही अल्ट्रासाऊंड जमिनीच्या एखाद्या, म्हणजे समुद्र किती खोल आहे, समुद्र तळाशी जेव्हा ती काय होते, धडकते, धडकल्यानंतर ती काय होणार बरं? रिफ्लेक्ट होणार. काय होणार? रिफ्लेक्ट. म्हणजे त्या अल्ट्रासोनिक साऊंडचं काय होणार? परावर्तन. आता ही जी रिफ्लेक्टेड रे आहे तर याला रिसिव्ह करण्याचं काम कोण करतो? रिसिव्हर. रिसिव्ह. तर या अगोदर आपण ध्वनी संदर्भात काही बेसिक माहिती पाहिली होती की जसं ध्वनीची निर्मिती होण्यासाठी वस्तूचं काय आवश्यक आहे? कंपन. त्यानंतर ध्वनीचं वहन होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? माध्यमाची. राहिला प्रश्न ध्वनीच्या वेगासंदर्भात, तर ध्वनीचा वेग हा स्थायू माध्यमामध्ये सर्वात जास्त आहे, सॉलिडमध्ये, आणि सर्वात कमी वेग जो आहे हा वायू माध्यमात आहे. आता मी तुम्हाला जे बोलू शकतो का, कारण आपल्या आजूबाजूला काय आहे? हवेचे माध्यम आहे, आणि हवेमध्ये ध्वनीचा वेग जो आहे तो आहे 346 मीटर प्रति सेकंद. ओके. आणि ह्या गोष्टी आपण पाहिल्या. त्यानंतर आपण एक कन्सेप्ट पाहिली होती पहा, की जे दोलक आहे है ना, तर या दोलकाचा काय पाहिला आपण? दोलन काळ पाहिला होता. Okay, so time period of oscillator. तर टाइम पिरियड ऑफ ऑसिलेटर चा फॉर्म्युला पाहिला होता आपण. तर ते रिलेशनशिप काय होतं पहा, T is equal to 1 upon N किंवा N is equal to 1 upon T. आता हे टी जे आहे हा दोलकाचा काय आहे? दोलन काळ आहे. आणि एन जे आहे ती काय आहे? फ्रिक्वेन्सी, म्हणजे वारंवारिता. तर वारंवारिता आणि दोलन काळ हे एकमेकांच्या काय आहे? व्यस्तानुपाती आहे, म्हणजे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. म्हणजे याचा अर्थ फ्रिक्वेन्सी जर वाढली, वारंवारता वाढली तर दोलन काळ काय होतो? कमी. आणि जर दोलन काळ वाढला तर फ्रिक्वेन्सी काय होते? कमी. म्हणजे ते एकमेकांच्या काय आहे? विरुद्ध आहेत.
ठीक आहे. आता हे झाल्यानंतर आता आपण दोलकाचा जो दोलन काळ आहे, ओके, आणि त्या संदर्भात आपण एक पण पाहिलं होतं की जेव्हा आपण वारंवारिता काढतो है ना, समजा मी वारंवारिता म्हणलो 100 हर्ट्ज, किती म्हणतो वारंवारिता मी? 100 हर्ट्ज. कारण तुम्हाला माहित आहे की टाइम पिरियड जो आहे, टाइम पिरियड म्हणजे जो कालावधी आहे, दोलन काळ, हा कोणत्या एककामधून मोजतो आपण? सेकंद. वेळेचं याचा एकक काय आहे? सेकंद. तसं जी फ्रिक्वेन्सी आहे वारंवारिता, ते मोजण्याचं एकक काय आहे? हर्ट्ज. काय आहे? हर्ट्ज. आता 100 हर्ट्ज म्हणजे काय की एका सेकंदामध्ये किती कंपन झाले? 100 ऑसिलेशन. लक्षात आलं? तर दोलकाचे जे दोलन आहे ते 100 झाले, याचा अर्थ ते किती हर्ट्ज म्हणायचं आपण? 100 हर्ट्ज, है ना. 100 हर्ट्ज म्हणलं की एका सेकंदामध्ये किती ऑसिलेशन झाले? 100. जर मी 50 हर्ट्ज म्हणलो तर एका सेकंदामध्ये किती झाले? 50 हर्ट्ज. या पद्धतीनं आपण जी दोलकाची वारंवारिता आहे ते मोजायचं शिकलो. आता आज आपल्याला बघायचं आहे की दोलकाचा दोलन काळ हा कोणकोणत्या गोष्टीवर अवलंबून असतो. तर पहिला पॉइंट काय सांगितला की दोलकाचा दोलन काळ हा दोलकाच्या कशावर डिपेंड आहे? लांबीवर डिपेंड आहे, म्हणजे त्याच्यावर तो अवलंबून आहे. कारण लांबी जर वाढली तर दोलन काळ सुद्धा काय होतो? वाढतो, बरोबर. हा पहिला नियम. दुसरा आहे, लांबी जर आपण वाढवली तर निश्चितच दोलकाचा दोलन काळ सुद्धा काय व्हायला या ठिकाणी? इन्क्रीज व्हायला. म्हणजे पहिल्या मुद्द्यामध्ये काय सांगितलं की तो लांबीवर अवलंबून आहे. मग लांबीवर अवलंबून आहे तर त्याचा परिणाम काय आहे? तर दोलकाची जर आपण लांबी वाढवली तर दोलकाचा दोलन काळ सुद्धा काय होणार या ठिकाणी? वाढणार. येते लक्षात? तिसरा आहे, आयाम कमी अधिक झाला तरी वारंवारिता कायम राहते. पहा, आयाम जे आहे त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणलो होतो आपण? अँप्लिट्यूड. काय म्हणलो होतो? अँप्लिट्यूड. तुम्हाला आपण एक्सपेरिमेंट दाखवला होता. तर मूळ स्थानापासून, मीन पोझिशन पासून एखादा पार्टिकल जे आहे तो जास्तीत जास्त किती विस्थापन करतो, मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट त्याचं किती होतं, यावरून काय ठरवतो आपण त्याचं अँप्लिट्यूड. म्हणजे मूळ स्थानापासून होणारं अधिकतम विस्थापन याला आपण आयाम म्हणलो होतो. तर हा आयाम जरी कमी जास्त झाला परंतु ध्वनीची काय बदलत नाही? वारंवारिता. वारंवारिता म्हणजे काय? फ्रिक्वेन्सी.
तर फ्रिक्वेन्सीचा आणि अँप्लिट्यूडचा संबंध आहे का? नाही. मात्र जी दोलकाची लांबी आहे, समजा दोलकाची लांबी किती धरली आपण? एल. आणि दोलकाचा दोलन काळ काय धरलेला आहे? टी. तर लेंथ बदलली, लांबी बदलली तर काय बदलतो? टी बदलतो. म्हणजे दोलकाचं काय बदलतो? दोलन काळ, टाइम पिरियड ऑफ ऑसिलेशन बदलतो. परंतु अँप्लिट्यूड आणि फ्रिक्वेन्सी यांचं जे रिलेशनशिप आहे ते काय आहे की आयाम जरी कमी जास्त झाला परंतु त्यामुळे वारंवारिता बदलते का? नाही, ती कायम राहते, म्हणजेच कॉन्स्टंट असते. त्यानंतर आता आपण बोलू ध्वनीची पातळी. पहा, ध्वनीची पातळी कशी संबंधित आहे? ध्वनीच्या तीव्रतेशी. आता ध्वनीची तीव्रता म्हणजे काय? Intensity of sound. पहा, इथं कन्सेप्ट आहे ध्वनीची पातळी, त्याला काय म्हणायचं? Sound level. काय म्हणायचं त्याला? Sound level. आणि जी ध्वनीची तीव्रता आहे, तीव्रतेला म्हणायचं पास इंटेन्सिटी ऑफ साऊंड. काय म्हणायचं? Intensity of sound. आता जर आपल्याला ध्वनीची पातळी म्हणजे साऊंड लेवलला जर डिफाईन करायचं असेल तर पहा काय सांगितलं, आपल्या कानांना जाणवणारी ध्वनीची तीव्रता, त्या तीव्रतेला काय म्हणायचं? ध्वनीची पातळी. पहा, बऱ्याच वेळेस असं होतं की एखादा व्यक्ती फारच हळू बोलला, आपल्याला ऐकू येतं का? नाही. तर अशा वेळेस ध्वनीची जी तीव्रता आहे ती कमी होते, बरोबर आहे का? मग ध्वनीची तीव्रता कमी होती म्हणजे जे साऊंड लेवल आहे, ध्वनीची पातळी ती कमी असल्यामुळे ते आपल्याला ऐकू आलं का? नाही. आणि कधी कधी डीजे असतो पहा, किंवा एखाद्यानं मोठ्यानं हॉर्न वाजवला तर ते त्याच्यामध्ये ध्वनीची तीव्रता कशी झाली? खूप जास्त झाली. मग असा आवाज आपल्या कानाला ऐकू वाटतं का? नाही, कारण त्या ठिकाणी ध्वनीची पातळी काय झालेली आहे? खूप जास्त वाढलेली आहे. म्हणून आपल्या कानांना जाणवणारी जी ध्वनीची तीव्रता आहे त्या तीव्रतेला त्या ध्वनीची काय म्हणायचं? पातळी म्हणायचं, किंवा त्याला आपण साऊंड लेवल म्हणू. आता ध्वनी कंपनाच्या आयामाच्या वर्गाच्या प्रमाणात असते. आता ही जी ध्वनीची पातळी आहे त्याला दुसरं नाव काय दिलं आपण? इंटेन्सिटी ऑफ साऊंड, ध्वनीची तीव्रता. तर नातं काय आहे पहा. आता समजा जी ध्वनीची तीव्रता आहे ज्याला आपण इंटेन्सिटी ऑफ साऊंड म्हणलो, त्याला जर आपण काय मानू? आय. आणि ध्वनीचा जो आयाम आहे, ज्याला इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो? अँप्लिट्यूड, त्याला आपण काय गृहीत धरू? ए गृहीत धरू. तिथं काय सांगतं की ध्वनीची पातळी ही ध्वनी कंपनाच्या आयामाच्या वर्गाच्या प्रमाणात आहे. म्हणजे आय हे कशाच्या प्रमाणात आहे? ए चा वर्ग. म्हणजे जर ध्वनीची पातळी किंवा तीव्रता दुप्पट झाली तर आयाम किती होईल? 2चा वर्ग म्हणजे किती? 4, चौपट होईल. येतं लक्षात? किंवा ध्वनीची तीव्रता तिप्पट झाली तर आयाम किती होईल? कशाला 3चा वर्ग काय येईल? 9, 9 पट वाढेल. लक्षात आलं? हा, इथं लक्षात ठेवायचं, I proportional to A square, म्हणजे ध्वनीची तीव्रता ही आयामाच्या वर्गाच्या प्रमाणात आहे. वर्ग करायचा तुम्हाला, म्हणून पुन्हा एकदा सांगा, तीव्रता जर आपण दुप्पट केली तर आयाम कितीने वाढेल? चौपटीने. आणि ध्वनीची तीव्रता जर तिप्पट केली तर आयाम 9 पटीने वाढेल. ध्वनीची तीव्रता जर आपण चौपट केली तर आयाम 16 पटीने, 4चा वर्ग 16. येते लक्षात? तर अशा पद्धतीचं हे सूत्र आहे. त्या सूत्राच्या साहाय्यानं तुमच्या लक्षात आलं असेल की ध्वनीची पातळी ही कंपनाच्या आयामाच्या काय असते? वर्गाच्या प्रमाणात आहे. आता हे समजून घेतल्यानंतर पुढे आपण पाहूया की ध्वनीची जी तीव्रता किंवा पातळी आहे कोणत्या एककामध्ये मोजतो, तर ते एकक आहे पहा डेसिबल, ज्याला आपण डीबी या स्वरूपामध्ये लिहितो. आता हे जे डेसिबल एकक आहे हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाच्या स्मरणार्थ पडलेलं आहे त्याचं पुढे दिलंय पहा. त्यांचं नाव आहे अलेक्झांडर ग्रॅहम बेल, यांच्या स्मरणार्थ हे नाव आलेलं आहे. बरोबर. आता सहजच टेलिफोनचा शोध कोणी लावला असा प्रश्न तुम्ही जीके मध्ये विचारत असताल, तर अशा वेळेस नाव कोणाचं घेतो आपण? Alexander Graham Bell. आता अलेक्झांडर ग्राहम बेल आणि डेसिबल यांचं रिलेशनशिप काय आहे, यांचं नातं काय आहे, तर लक्षात घ्या. डेसिबलचं नाव काय आहे? Deci plus bell. मग हा डेसीचा अर्थ काय होतो? डेसी म्हणजे दशक, टेन्थ, आणि बेल, बेलचा अर्थ काय आहे? अलेक्झांडर ग्रेम बेल यांचं आडनाव काय आहे? बेल. तर ग्राहम बेल यांच्या नावामधलं बेल आणि डेसी ज्याला आपण टेन्थ दशक म्हणतो, तर या दोघांना कंबाईन करून काय नाव तयार होतं? डेसिबल. तर शॉर्ट फॉर्म काय आहे? डीबी. येते लक्षात? आता डीबी लिहिताना डी स्मॉल आहे पहा आणि बी कसा आहे? कॅपिटल. तर असं हे डेसिबल नाव जे आहे तर हे आपण कोणत्या शास्त्रज्ञांच्या स्मरणार्थ टेलिफोनचा शोध लावला, कारण टेलिफोन मध्ये काय असतो?
बोलतो म्हणजे आपण एकमेकांना काय ट्रान्सफर करतो? ध्वनी. लक्षात आलं? आणि म्हणून साऊंडच्या इंटेन्सिटीचं किंवा साऊंड लेवल जी आहे, है ना, ध्वनीची तीव्रता म्हणा किंवा पातळी म्हणा, त्याचं एकक हे काय आहे? डेसिबल आहे. खाली दिलं आहे, ध्वनीची तीव्रता 10 पटींनी वाढते तेव्हा ध्वनी पातळी 10 डेसिबलने वाढते. पहा, ध्वनीची तीव्रता किती पटीनं? 10 पटीनं जर साऊंडची इंटेन्सिटी इन्क्रीज होत असेल, वाढत असेल, तर याचा अर्थ जो साऊंड लेवल आहे तो कितीने वाढला? 10 डेसिबेल, म्हणजे टेन्थ. पहा, लक्षात घ्या, डेसीचा अर्थ मी तुम्हाला सांगितला होता दशकाच्या स्वरूपात, है ना, टेन्थ म्हणतो आपण त्याला, दशक म्हणतो. म्हणून इथं 10 पट, म्हणून साऊंड लेवल किती घेतला आपण? 10 डीबी, म्हणजे डेसिबल. डेसीचा अर्थ काय झाला मग या ठिकाणी? 10च्या पटीत तो साऊंड वाढलेला आहे. येते लक्षात? म्हणजे हे जे नाव आलेलं आहे डेसिबल, याच्या मागचं जे रिझन आहे ते रिझन तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर पुढे पाहू आपण ध्वनीचे प्रकार. आता साऊंडचे 3 टाइप्स आहेत पहा, है ना, त्यांना आपण म्हणू टाइप्स ऑफ साऊंड. आता पहिला जो साऊंड आहे जो आपण ऐकू शकतो, है ना, मानवी कर्ण ज्या आवाजाला ऐकू शकतात त्या साऊंडला म्हणायचं ऑडिबल साऊंड. काय म्हणायचं? ऑडिबल साऊंड, ज्यांना मराठीमध्ये काय म्हणतो आपण? श्राव्य ध्वनी. आता श्राव्य ध्वनीचं वैशिष्ट्य आहे पहा. श्राव्य ध्वनी जो आहे ना 20 हर्ट्ज पासून तर 20,000 हर्ट्ज. पहा, 20,000 हर्ट्जला 20 किलो हर्ट्ज पण लिहितात, हा, हे पण लक्षात ठेवायचं. तर या दरम्यान वारंवारिता असणारा जो ध्वनी आहे तोच फक्त आपण ऐकू शकतो. त्याच्यापेक्षा कमी किंवा त्याच्यापेक्षा जास्त साऊंड आपण ऐकू शकतो का? नाही. मग या दरम्यान किती ते किती सांगा? 20 हर्ट्ज ते 20,000 हर्ट्ज या दरम्यान वारंवारिता असणाराच आवाज आपले कान ऐकू शकतात आणि त्यामुळं अशा आवाजाला काय म्हणायचं? श्राव्य ध्वनी. इंग्रजीमध्ये काय म्हणायचं त्याला? Audible sound. दुसरा आहे अवश्राव्य ध्वनी, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात इन्फ्रासाऊंड. आता हे जे इन्फ्रा साऊंड आहे तर ह्याला ज्याला आपण काय म्हणलो? अवश्राव्य ध्वनी. तर याचं वैशिष्ट्य काय माहितीये का, की याची जी वारंवारिता आहे म्हणजे याची जी फ्रिक्वेन्सी आहे ही वारंवारिता कशापेक्षा कमी असते? 20 हर्ट्ज पेक्षा कमी.
इथं आपण सांगितलं की 20 हर्ट्स पेक्षा जास्त आपण ऐकू शकतो, पण त्याच्यापेक्षा कमी ऐकू शकतो का? नाही. मग 20 हर्ट्स पेक्षा जर साऊंड कमी असेल त्या वारंवारितापेक्षा, कारण आपण पाहिलं की फ्रिक्वेन्सी जी आहे ही 20 हर्ट्स पेक्षा जर कमी असेल तर तो साऊंड आपण ऐकू शकत नाही. त्या साऊंडला काय म्हणायचं? इन्फ्रासाऊंड. मग इन्फ्रासाऊंड आपण ऐकू शकत नाही तर हे कोण ऐकू शकतात? पहा, ब्ल्यू व्हेल आपल्याला माहिती आहे, सर्वात मोठा प्राणी जर कोणता असतो तो काय असतो? Blue whale. त्यानंतर मासे असतील, हत्ती, गेंडा, हे असे ॲनिमल्स आहेत की हे ॲनिमल्स काय करू शकतात? अवश्राव्य ध्वनी ते ऐकू शकतात. आता अवश्राव्य ध्वनी निर्माण होण्याची काही इन्सिडेंट सांगतो मी तुम्हाला. पहिला आहे पृथ्वीच्या गर्भातील आवाज. पहा, अर्थ क्रस्ट है ना, पृथ्वीचं जो क्रस्ट आहे ज्याला आपण पृथ्वीचा काय म्हणतो? गर्भ म्हणतो. तर याच्यामध्ये जे साऊंड आहेत तर हे साऊंड आपण ऐकू शकत नाही, कारण त्याची फ्रिक्वेन्सी कशापेक्षा कमी आहे? 20 हर्ट्स पेक्षा कमी आहे. म्हणून या साऊंडला कोणता साऊंड म्हणलो आपण? इन्फ्रासाऊंड किंवा अवश्राव्य ध्वनी. त्यानंतर भूकंप होण्याच्या अगोदर जे आवाज असतात, भूकंपाच्या अगोदर काय होतं? कंपन. आणि वस्तूचं कंपन झालं तर काय निर्माण होतं? ध्वनी. म्हणजे भूकंपाच्या अगोदर पण ध्वनी निर्माण होतो, पण तो इतका स्ट्रॉंग नसतो की तो आपल्याला ऐकू येईल, कारण त्याची वारंवारता कशापेक्षा कमी आहे? 20 हर्ट्ज पेक्षा. पण भूकंप होताना पहा, कधी कधी काही ॲनिमल्स मध्ये हालचाल दिसेल आपल्याला, परंतु आपण ते आवाज ऐकू शकतो का? नाही, कारण ते ध्वनी कोणते आहे? अवश्राव्य ध्वनी. तिसरा प्रकार आहे श्राव्यातीत किंवा स्वनातीत ध्वनी. आता श्राव्यातीत म्हणजे काय? त्याला इंग्रजीमध्ये म्हणायचं अल्ट्रासाऊंड. काय म्हणायचं? किंवा सोनातीत, त्याला दुसरं नाव आहे सुपरसोनिक साऊंड. काय नाव आहे? Supersonic sound. आता यांचं वैशिष्ट्य काय आहे की श्रव्यातीत ध्वनी जी आहे त्यांची जी फ्रिक्वेन्सी किंवा वारंवारिता आहे ही कशापेक्षा जास्त आहे? 20,000 हर्ट्ज पेक्षा जास्त असणारी वारंवारिता म्हणजे फ्रिक्वेन्सी जी आहे ही 20,000 पेक्षा जर जास्त असेल तर तो सुद्धा आवाज आपण ऐकू शकत नाही. त्या आवाजाला म्हणायचं श्राव्यातीत किंवा सोनातीत ध्वनी. इंग्रजीमध्ये त्याला म्हणू आपण अल्ट्रासाऊंड किंवा सुपरसोनिक साऊंड. आता काही क्रिएचर्स किंवा इन्सेक्ट्स आहेत पहा, कीटक, त्यानंतर डॉग असेल, लहान बाळ मात्र 5 वर्षापेक्षा लहान असणारं जे बाळ असतं ना, ते त्याच्या कानामध्ये कॅपॅसिटी असते पहा की तो श्राव्यातीत ध्वनी म्हणजे अल्ट्रासाऊंड ऐकू शकतो. त्यानंतर आता हे श्राव्यातीत ध्वनी अल्ट्रासोनिक साऊंड कोण निर्माण करतो? तर त्यामध्ये आहे पहा सर्वात महत्वाचं वटवाघूळ. पहा वटवाघूळ जी आहे ना ही अंधारात सुद्धा स्वतःचा मार्ग शोधते, कारण मार्ग शोधताना ती डोळ्याचा वापर करते का? नाही. वटवाघूळचं वैशिष्ट्य आहे की ती जेव्हा अंधारात ट्रॅव्हलिंग करते ना, ती कशाला धडकत नाही, कारण ती काय करते माहितीये का? अल्ट्रासोनिक साऊंड काय करते? निर्माण करते. आणि ते साऊंड एखाद्या पृष्ठभागापासून रिफ्लेक्ट झाले की तिला कळतं की आपल्या मार्गामध्ये काय आहे, अडथळा निर्माण झालेला आहे. म्हणून ती वटवाघूळ जी आहे, लक्षात ठेवायचं की वटवाघूळ जेव्हा मार्ग शोधते तेव्हा ती डोळ्याचा वापर करेल का? नाही. ती स्वतः काय निर्माण करते? अल्ट्रासोनिक साऊंड. आणि ते जर रिफ्लेक्ट होऊन तिच्यापर्यंत येत असतील तर तिला कळतो की आपल्या मार्गामध्ये काय आहे, ऑब्स्टॅकल म्हणजे अडथळा आहे, आणि ती मार्ग बदलते. त्यानंतर माईस म्हणजे उंदीर असेल, त्यानंतर डॉल्फिन असेल, हे असे काही ॲनिमल्स आहेत की श्राव्यातीत ध्वनी जे आहे त्याचं ते काय करतात, निर्माण करतात. सो अशा पद्धतीने आपण हे तीन टाइप्स पाहिले. आणि याच्यात लक्षात ठेवायचं की तुम्ही सोनोग्राफी टेक्निक ऐकलं असेल ना, बऱ्याच वेळेस काय होतो, स्टमक मध्ये प्रॉब्लेम असेल, कंडिशन जी आहे ते डिटेक्ट करण्यासाठी, तर सामान्यपणे जर पाहिलं आपण तर सोनोग्राफीची टेक्निक्स आहे. बऱ्याच वेळेस डॉक्टर सल्ला देतात, हे की नाही, की जर एखाद्या वेळेस तुम्हाला एखादा त्रास असेल आणि तो जर आयडेंटिफाय होत नसेल तर डॉक्टर तुम्हाला काय रिकमेंड करतात? सोनोग्राफी टेक्निक करा, सोनोग्राफी रिपोर्ट आणा. मग ही सोनोग्राफी रिपोर्ट जी आहे त्यामध्ये कोणते साऊंड वापरतात? अल्ट्रासाऊंड. त्यानंतर सोनार टेक्निक आहे पहा, म्हणजे एखादं पाण्यातील जहाज आहे, बरोबर आहे का? आता एक लक्षात घ्या, काय होतं माहितीये का की आता मला तर फिगर काढता येणार नाही, तरी ट्राय करतो. ठीक आहे. आता एक लक्षात घ्या, हे सपोज पाण्यातील काय आहे, शिप आहे. ओके. आता होतं काय लक्षात घ्या की याच्यावर एक टेक्निक यूज केली असते. कोणती टेक्निक आहे ती? सोनार. आता ही सोनार टेक्निक कशी यूज केली असते पहा, याच्यावर दोन भाग असतात. एक भाग आहे ट्रान्समीटर, कोणता आहे? ट्रान्समीटर.
आणि दुसरा भाग असतो पहा रिसिव्हर. कोणता भाग आहे? रिसिव्हर. आता हा ट्रान्समीटर काय करतो माहितीये का? एक साऊंड वेव्ह पाठवतो. हा, आता याला आपण कोणता साऊंड म्हणू? अल्ट्रासाऊंड. कोणता साऊंड? अल्ट्रासाऊंड पाठवला. मग हा अल्ट्रासाऊंड काय करतो माहितीये का? की पाण्याच्या खाली पण काय असते? जमीन असते. ओके. आता होतं काय की अल्ट्रासाऊंड जमिनीच्या एखाद्या म्हणजे समुद्र किती खोल आहे, समुद्र तळाची जेव्हा ती काय होते, धडकते, धडकल्यानंतर ती काय होणार बरं? रिफ्लेक्ट होणार. काय होणार? रिफ्लेक्ट. म्हणजे त्या अल्ट्रासोनिक साऊंडचं काय होणार? परावर्तन. आता ही जी रिफ्लेक्टेड रे आहे तर याला रिसीव्ह करण्याचं काम कोण करतो? रिसिव्हर. रिसिव्हर मध्ये काय जोडलेलं असतं? कम्प्युटर. काय जोडलेलं असतं? कम्प्युटर. हा त्या सिग्नलला अनालाइज करतो आणि त्याचं रूपांतर कशामध्ये करतो? Electric signal. कशामध्ये करतो? Electric signal. आणि इलेक्ट्रिक सिग्नल मुळे कळतं की समुद्राच्या खाली जी जमीन आहे ती किती खोलीपर्यंत आहे. लक्षात आलं? जेव्हा एखाद्या समुद्रातून एखादं शिप ट्रॅव्हल करतं तर समुद्राची खोली मोजण्यासाठी जी टेक्निक वापरतात ती टेक्निक कोणती आहे? सोनार. आणि सोनार टेक्निक मध्ये जो साऊंड आपण वापरतो तो कोणता साऊंड आहे? अल्ट्रासाऊंड, ज्याची फ्रिक्वेन्सी कशापेक्षा जास्त असते? 20,000 हर्ट्स पेक्षा जास्त असते. आणि सोनार प्रमाणच आणखीन एक सांगितलं मी, इन्स्ट्रुमेंट कशामध्ये असतं? सोनोग्राफी, है ना? सोनोग्राफी टेक्निक मध्ये सुद्धा अल्ट्रासाऊंडचा वापर होत असतो. ठीक आहे.